गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1780व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध एकादशी, सोमवार दिनांक 10 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 21 मे 1994, बैठक क्रमांक 172. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 25वा. या हितगुजाच्या पुढील भागात आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शन करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, शिवाच्या परंपरेतून ही गुरुपरंपरा सुरू झालेली आहे. ही दिसते तशी साधी नाही. तुम्ही जेवढे माझ्याविषयी उच्च भाव ठेवाल तेवढी तुमची प्रगती होईल. तुम्ही कोणीही आमच्यासारख्याच्या आचरणाची चर्चा करू नका. तुम्हाला शिकवण्यासाठी, शिस्त लावण्यासाठी मला रागवावे लागतेच. तुम्ही तुमचे आचरण सुधारले पाहिजे. परंतु मी रागावलो म्हणून तुम्ही माझ्यावर रागावलात तर त्याचा दोष तुम्हाला लागेल. तुम्ही कोणीही माझे मित्र नाही हे लक्षात घ्या. तुम्ही येथे आल्यावर तुम्हाला काही ज्ञान प्राप्त व्हावे म्हणून मी तुम्हाला काही वेळेला बसायला सांगत असतो. काही भक्त मात्र येथे काहीही समजत नाही तरी बसत असतात. अर्थात मला त्यांचा काही त्रास होत नाही, परंतु असे माझ्यासमोर त्यांनी बसण्यापेक्षा आश्रमासाठी बाहेर निधी गोळा केला तर मला खूप आनंद वाटेल. प्रत्येक भक्ताने आता या कार्यासाठी स्वतःच्या जवळ संस्थेचे पावती पुस्तक ठेवलेच पाहिजे व जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा निधी गोळा करीत राहावे. निधी गोळा करताना कोणीही कमी पैसे दिले तर तुम्ही दुःखी नाराज होऊच नका. आश्रमासाठी त्याने पावती केली आहे हेच महत्त्वाचे माना. त्यातूनच आश्रमाचा व आश्रमाच्या कार्याचा प्रसारही होत असतो. हे भगवंताचे कार्य आहे. येथे येणाऱ्या देणग्या या प्रेमाने व विना अट असाव्यात. कोणी अटी घालून देणगी देण्याची इच्छा दाखवली तर तशी देणगी तुम्ही स्वीकारू नका. दान करणाऱ्याने ही मुक्त हस्ताने कोणतीही अट न घालता दान केल्यासच त्या दानाचा योग्य उपयोग होत असतो. तुम्हीही सर्वांनी हे सर्व लक्षात ठेवा. दान कसे करावे याबाबतीत मी तुम्हाला नेहमीच सांगत आलो आहे. आपल्या भक्तांच्यापैकी काही भक्त नित्याने ठरवल्याप्रमाणे सेवा अर्पण करीत असतात. माझे सर्व भक्तांकडे लक्ष असते. तुम्ही कोणीही कर्ज काढून या आपल्या आश्रमासाठी सेवा करायची गरज नाही. भगवंतानीच हे कार्य करून घेण्यासाठी सांगितल्याने त्याला त्याची काळजी आहे.
आपल्याकडील एका भक्ताने तर मला त्याच्या हयातीनंतर रुपये 50,000 देण्याचे ठरवले आहे. असे काही जर भक्तांना करायचं असेल तर त्यांनी अशा गोष्टी मुलांच्या कानावर घालाव्यात व कच्च्या तसेच पक्क्या मृत्यूपत्रात नोंद करावी. भगवंताचे हे कार्य असल्याने तेच अशी बुद्धी निरनिराळ्या भक्तांना देत असतात. मी स्वतः कधी तुम्हाला हे द्या ते द्या असे काही सांगत नसतो, परंतु येथे येऊन जे नित्याने काही ना काही मागतच असतात, परंतु सेवा करताना मात्र मागे राहत असतात, त्यांना मी स्वतः सेवा करायला काही वेळेला सांगत असतो. ह्या गोष्टी काही वेळा शिकून करून घ्याव्याच लागतात. सामान्य माणसाने तसे पाहिले तर यथा देहे तथा देवे असेच वागणे गरजेचे आहे. तुम्ही जसे स्वतःवर प्रेम करता तसेच भगवंतावर प्रेम करणं आवश्यक आहे. हल्ली माणसे स्वतःच्या देहावर फारच प्रेम करताना दिसतात. काही तर सारखे आरशात स्वतःला पाहत असतात. तसे केल्याने त्यांचे मन दुर्बळ होते, विकलांग होते हे कोणालाही माहीत नाही. आमच्यासारख्या व्यक्ती कधीच देहावर प्रेम करीत नसतात. आपल्याकडे यज्ञयागाला पूर्वीपासून महत्त्व देण्यात येत आहे, कारण यज्ञयाग म्हणजे एक प्रकारे अग्निपूजाच ती असते. आर्यांची मुख्य देवता अग्नी आहे. त्यामुळे आपल्याकडे एक वेळ मूर्तीची सेवा करता आली नाही तरी अग्नीची सेवा, पूजा, उपासना करण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे वेदांचीही मोठी परंपरा आपल्याकडे आहे. भगवंताच्या आज्ञेने वेदांचे संरक्षण व प्रचार करण्याचे कार्य माझ्याकडे आले आहे. ह्या सेवेचे बीज आता लावलेले आहे. पुढे ह्या कार्याचा मोठा वटवृक्ष निश्चित होणार आहे. मला एकट्यालाच या कार्याची तुम्हाला घडी बसवून द्यायची आहे, परंतु मी एकटाच हे करू शकत असल्याने ह्या कार्याला थोडासा वेळ लागणे साहजिकच आहे. वेदांची सेवा म्हणजेच प्रचार करण्यासाठी अधिकारी पुरुषच असावे लागतात. इतरांचा उपयोग केवळ सांकाम्यासारखा होत असतो. वेदमंत्र एकदा सिद्ध झाले की पुन्हा उच्चारले नाही तरी चालतात. वेदमंत्राने अभ्युदयच होत असतो, एवढा त्यांचा प्रभाव असतो. इतर मंत्रांचे अनेक प्रकार असतात. काही मंत्रांचे सामर्थ्य तात्पुरतेच असते. जसे दिव्यात तेल असेपर्यंत तो तेवत असतो व तेल संपले की दिवा विझतो. आपल्या वेदशाळेतील मुलांवर असे संस्कार करणे चालू असते की ते येथून बाहेर पडल्यावर विद्यादानाचे कार्य त्यांच्याकडून घडलेच पाहिजे. या अशा संस्था वैराग्याच्या तत्वावरच चालत असतात. वैराग्याचे नुसते नाटक किंवा नक्कल करून त्याचा उपयोग होत नसतो. येथे आपल्या नगरच्या आश्रमात नित्य कोणी ना कोणी मदत मागायला येत असतात.
जे दान स्वीकारत असतात त्यांनाही दान करता यायलाच पाहिजे. हा नियम असल्याने आपणही दान करीत असतो. त्यामुळेच हल्ली मदत मागणाऱ्यांच्या मध्ये इतर धर्मीय येऊ लागले आहेत. खूप वेळा तर इतर आश्रमांची, मठांची माणसेही देणग्या किंवा भिक्षा मागायला येत असतात. आश्रमातर्फे सारखे हे कार्य चालूच असते. गावातील देवळांनाही देणग्या द्याव्या लागतात. खरे पाहता या अशा मंदिरांमधून वैदिक ब्राह्मणांनी सेवा करणे सुरू केले तरच अशा मंदिरांना, स्थानांना स्थैर्य येत असते. हे मी वैदिक परंपरेनुसार सांगत आहे. त्यामुळे मूर्तीचे पावित्र्य टिकण्यासाठी व वाढण्यासाठी उपयोग होतो. जी माणसे मांसाहार करतात त्यांनी खरे पाहता भगवंताच्या मूर्तीला स्पर्शही करू नये. हल्ली समाजात उलटा प्रकारच बहुतेक ठिकाणी दिसतो. म्हणूनच बहुतेक देवळात पावित्र्य दिसून येत नाही व त्यामुळे तिथे गेल्यावर आनंद समाधान मिळत नाही. गावातील खूप माणसं मला नवीन देऊळ बांधून येथे मूर्ती स्थापन करण्यासाठी सुद्धा बोलवत असतात. पण मी अशा मूर्तीची स्थापना म्हणजे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी जात नाही, कारण आमच्यासारख्या महापुरुषांनी, अधिकारी व्यक्तींनी जर अशा मूर्तीची स्थापना केली तर ती मूर्ती स्वयंभूच बनत असते व त्यामुळे त्या मूर्तीची खूप काळजी तसेच सोवळे ओवळे खूप सांभाळावे लागते. तसे सांभाळता नाही आले तर भगवंताची कृपा होण्याऐवजी शासनच मिळते. तेव्हा तुम्ही कोणीही असे नवीन मंदिर बांधण्याची गरज नाही. हल्ली खूप नवीन नवीन गृहनिर्माण संस्था, घरे, कॉलनीज बांधायला पुढे येत असतात. तिथे ती माणसे नवीन नवीन मंदिरेही बांधत असतात. अशावेळी जर गणपती मंदिर बांधले असेल तर गणेशोत्सवाचंच फक्त माणसं तिथे एकत्र जमतात, इतर वेळी तिथे कोणीही फिरकत नाही. हे सर्व मी तुम्हाला याची माहिती असावी म्हणून सांगत आहे. काही उद्योगपतीही मोठाली मंदिरे हल्ली बांधू लागले आहेत. तिथेही ईश्वरी शक्तीचा कुठेही वास दिसून येत नाही. त्याच्यामागे मूळ कारण हेच की तेथे वैदिक ब्राह्मण सेवेला नसतात व त्या उद्योगपतींचे अशी मंदिरे बांधण्यामागे उद्देशही निरनिराळे असतात. अशी मंदिरे तेथील देवाच्या नावाने ओळखली न जाता उद्योगपतींच्याच नावाने ओळखली जात असतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.